नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Salary आणि Wages यामधील जो फरक आहे तो बघणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना या दोन्हीमधला अर्थ लवकर समजत नाहीये आणि आपल्या अकाउंटिंगमध्ये Salary आणि Wages हे विद्यार्थ्यांना समजणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच उद्देशाने आपण या ठिकाणी Salary आणि Wages या दोन्हीमधील फरक अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहे. आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे व्हिडिओज आपल्याला रोज पाहायला मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी Salary म्हणजे काय बघा, Salary म्हणजेच काय, त्याला आपण मराठीमध्ये पगार असं म्हणतो. Salary आणि Wages हे दोन्ही शब्द ऐकायला जर आपल्याला समान वाटत असतील तर त्या दोन दोन्हीमध्ये भरपूर फरक आहे, मोठा फरक आहे. तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, Salary म्हणजे महिन्याच्या आधारावर कर्मचाऱ्याला दिला जाणारा निश्चित मोबदला होय. तो ठराविक रक्कम असतो आणि दर महिन्याला समान येतो. ठीक आहे, लक्षात ठेवा. वैशिष्ट्ये मासिक देय असतं, म्हणजे प्रत्येक महिन्याला ते दिलं जातं. स्थिर रक्कम असते. अधिकारी, लिपिक, शिक्षित कर्मचारी यांना तो दिला जातो. सुट्ट्या असल्या तरी पगार मात्र समान असतो. कामाच्या तासावर हा अवलंबून नसतो. म्हणजे बघा, Salary जे आहे ते फिक्स पे आहे, बरोबर आहे. त्याचबरोबर सुट्टीवर अवलंबून नाहीये किंवा सुट्ट्या जरी असल्या तरी पण समान समान असा पगार या ठिकाणी मिळतो. आणि हा जो Salary आहे हे कर्मचाऱ्यांना दिला जातो, कामगाराला नव्हे. लक्षात ठेवा शब्द, कर्मचाऱ्याला दिला जाणारा मोबदला म्हणजे Salary, ज्याला पगार असं म्हणतो आपण. ठीक आहे. मग कर्मचारी म्हणजे कोण? अशा प्रकारचे अधिकारी, लिपिक, शिक्षित कर्मचारी वगैरे. ठीक आहे. उदाहरणार्थ बघा, एखाद्या शिक्षकाचा मासिक पगार हा चाळीस हजार रुपये आहे. ऑफिसमध्ये काम करणाऱ्या क्लर्कला दर महिन्याला पंचवीस हजार पगार मिळतो. कंपनीतील इंजिनियरला महिन्याला पंचावन्न हजार इतकी Salary मिळते. हे काही उदाहरणे आपण या ठिकाणी लक्षात घेऊ शकता. आता आपण Wages म्हणजे काय त्याबद्दल माहिती बघूयात. बघा, Wages ज्याला आपण मराठीमध्ये वेतन असं म्हणतो. ठीक आहे. बघा, Wages म्हणजे कामाच्या वेळेनुसार, दिवसानुसार किंवा तुकडा आधारित दिला जाणारा मोबदला, ते बदलू शकते. ठीक आहे. बघा, कामगारांना दिला जाणारा मोबदला म्हणजे Wages आणि कर्मचाऱ्यांना दिला जाणारा मोबदला म्हणजे Salary. लक्षात ठेवा, हे महत्त्वाचा फरक आहे या ठिकाणी. वैशिष्ट्य बघा, तासिका तत्वावर असतात, म्हणजे एक तास काम केलं, दोन तास काम केलं, तीन तास काम केलं तर या बेसिसवर तिथं तुम्हाला वेतन मिळतं. किंवा दैनंदिन असतं किंवा तुकडा आधारित, म्हणजे तुम्ही एखाद्या कामाचे किती तुकडे बनवलात वगैरे. ठीक आहे. ही जी रक्कम आहे ती बदलणारी असते. मजूर, तांत्रिक व हातमजूर वर्ग यामध्ये समावेश असतात. त्याचबरोबर पुढे बघा, जास्त काम केले की या ठिकाणी जास्त वेतन मिळते आणि आपली जी उपस्थिती आहे त्यावर हे डिपेंड आहे की किती वेजेस त्यांना द्यायचं. ठीक आहे, बघा उदाहरणार्थ बांधकाम कामगाराला दिवसाला पाचशे रुपये इतकं मजुरी मिळतं. त्याचबरोबर कारखान्यातील कामगाराला तासाला ऐंशी रुपये इतकं वेजेस किंवा वेतन आहे. ठीक आहे, हे उदाहरण आहे. आणखी एक उदाहरण बघा, एखाद्या कामगाराने दिवसभरात शंभर तुकडे बनवले, प्रति तुकडा पाच याप्रमाणे त्याला पाचशे रुपये मिळतात. तर हे वेजेसचे काही उदाहरणे आहेत, लक्षात ठेवा. सॅलरी जो आहे तो कर्मचाऱ्यांना दिला जातो आणि तो मासिक स्वरूपात असतो, प्रत्येक महिन्याला दिला जातो आणि सुट्टीचा त्यावर काही परिणाम होत नाही. वेजेसला मात्र कामगारांना दिला जातो, कामगारांना दिला जाणारा मोबदला म्हणजे वेजेस, आणि हे आपण केलेल्या कामाच्या वेळेवर अवलंबून असतं. म्हणजे आपण किती तास काम करणार, किती दिवस काम करणार, त्यानुसार आपलं वेजेस या ठिकाणी ठरतं आणि सुट्टी घेतली की आपला जो वेतन आहे तो या ठिकाणी बुडतो. ठीक आहे, बघा आता आपण काय करू, आता लक्षात घ्या, मुख्य फरक जे आहे सॅलरी आणि वेजेस हे व्यवस्थित आपण समजून घेऊयात. बघा, देयक पद्धत, सॅलरी जो आहे तो महिन्याच्या अखेरीस एकदाच दिला जातो. वेजेस जे आहे ते दिवसा म्हणजे सकाळी समजा तुम्ही कामाला आलात तर संध्याकाळी जाताना तुम्हाला या ठिकाणी वेजेस दिला जातो, किंवा तासावर आधारित किंवा तुकडा यानुसार किंवा आठवडा या पद्धतीने तुम्हाला इथं वेजेस दिला जातो. रक्कम कसा आहे, सॅलरी जो आहे तो निश्चित आणि स्थिर असतं आणि या ठिकाणी वेजेस जे आहे ते बदलणारे आहे आणि आपल्या कामावर ते अवलंबून आहे, म्हणजे आपण किती तास काम करणार त्यावर डिपेंड आहे. ठीक आहे, या ठिकाणी बघा कर्मचारी वर्ग, या ठिकाणी अधिकारी, लिपिक, व्यावसायिक, ठीक आहे, यासारखे कर्मचाऱ्यांचा समावेश सॅलरीमध्ये होतो आणि वेजेसमध्ये मजूर आणि कामगार लोक. ठीक आहे, बघा कामाचे जे स्वरूप आहे या ठिकाणी बौद्धिक आहे, व्यवस्थापन व तांत्रिक जबाबदारी असतात, अशा लोकांना सॅलरी दिली जाते आणि त्या ठिकाणी शारीरिक श्रम आणि प्रत्यक्ष उत्पादन केले जाते त्या लोकांना वेजेस दिला जातो. पुढे बघा सुट्टीचा प्रभाव, सॅलरीवर कसल्याही प्रकारचा सुट्टीचा प्रभाव पडत नाहीये, काही परिणाम होत नाही, सुट्ट्या असल्या तरी पगार हा समान राहतो. वेजेस बघा, काम नसेल तर वेतन या ठिकाणी नसते, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही कामाला येणार नाही त्या दिवशी तुम्हाला त्याचं वेजेस किंवा वेतन मिळणार नाही. ठीक आहे, पुढे बघा कामाचे तास निश्चित वेळेत असते, ओव्हर टाइमवर काही परिणाम होत नाही. इथे मात्र बघा जास्त तास तुम्ही काम केलं की तुम्हाला जास्त वेतन दिला जातो. पगार स्लिप बघा, इथे सॅलरी स्लिप, बेसिक, त्यानंतर D A, H R A, allowances वगैरे सगळे लागू होतात. इथं मात्र फक्त वेज वेजेस शीट असते.
दिवस, तास, रेट, ओव्हरटाईम, बोनस यासारखे तुम्हाला इथं गोष्टी मिळतात. ठीक आहे. पुढे बघा, गणना आधार, प्रत्येक महिन्याला मासिक स्वरूपामध्ये तुम्हाला पगार दिला जाते आणि इकडे वेजेस जे आहे ते तास किंवा दिवसावर आधारित तुम्हाला इथं पैसे वेजेस दिले जातात. पुढे बघा, त्यानंतर आणखी काही महत्वाची माहिती आपण बघूयात आपण या ठिकाणी. कर बघा, टॅक्स, सॅलरीला मात्र तुम्हाला टॅक्स लागत असतो. इकडे वेजेसला काही टॅक्स लागत नाही, पण काही ठिकाणी टॅक्स वगैरे लागू शकतो काही वेळा. उदाहरणार्थ शिक्षकांना सॅलरी दिला जातो, अभियंता सॅलरी, अकाउंटंट सॅलरी. इकडे बांधकाम कामगारांना मजुरी दिली जाते, वेतन दिलं जातं. यंत्रचालक, फॅक्टरी कामगार ह्या लोकांना इथे मजुरी दिली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण सॅलरी आणि वेजेस यामधील फरक अगदी सोप्या भाषे भाषेमध्ये इन डिटेलमध्ये आपण ती माहिती बघितली. व्हिडिओ आवडला असेल आपल्याला, जर माहिती आवडली असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण जर या My Commerce Lab YouTube चॅनलवर नवीन असाल तर अशा प्रकारचे व्हिडिओज, आपल्या अशा प्रकारचे नॉलेजचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर My Commerce Lab या Telegram चॅनलला सबस्क्राईब करा, तिथे जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला बरीचशी माहिती, नोटिफिकेशन, नोट्स, सगळी अपडेट जे आहे तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. ठीक आहे, चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.